अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. घुंगरू पायात घालते अंबा, घागर हातात घेते अंबा. येते तालावरी थै थै नाच करी, येते तालावरी थै थै नाच करी. अंबा रंगली नाचाच्या रिंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. फुगडी रंगली रंगली छान, जिम्मा खेळोनी रंगले रान. आंबा गिरक्या घेई गोळ पायात येई, आंब्या गिरक्या घेई गोळ पायात येई. चुमचुम पैंज वाजती पैंजण तालात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. अशी घागर घुमते अंबा, फुगडी खेळून घालते पिंगा. फुफू फुंकर घाली राळ उद जाळी, फुफू फुंकर घाली राळ उद जाळी. ज्योत कापुराची जाळते हातात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. माते तुळजा भवानी आई, घालते साष्टांग नमस्कार पायी. मला कुशीत घेई प्रेमा पाना देई, मला कुशीत घेई प्रेमे पाना देई. खेळे बाळ तुझी या संगतीत, नाच अंबे नाच माझ्या अंगणात, नाच अंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. सावर सावर घोळ साडीचा येतो पायात, अंबे येतो पायात. अंबा माता की जय.